पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्याच्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणात काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे. आणि आजची ही निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम, याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम नव्हता, पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हजारोच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी झाले. त्याच्यात आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवं आहे, इंडिया विचारधाराला शक्ती हवी आहे, त्यासंबंधीचं पहिलं पाऊल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणलं महाराष्ट्रापासून तर त्यामध्ये अतिशयोक्ती नाही. आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातारकरांनी आज केलं. लोकांचा प्रतिसाद शिंदेना मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर जातात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट लोकांच्या समोर ठेवा. आपलं नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही.